असं आहे की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पूर्व विदर्भ संपर्क नेते म्हणून माझी निवड झाली आणि त्यावेळेपासून या पूर्व विदर्भामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून यावेत हा माझा सातत्यानं प्रयत्न आहे खासदारकीच्या जा दोन जागा मिळाव्यात हाही माझा प्रयत्न होता परंतु दुर्दैवानं दोन जागा तर नाहीच पण आमची रामटेकची निवडून आलेली जागासुद्धा आम्ही उदार अंतकरणानं सोडली आणि आता पूर्व विदर्भामध्ये एकूण माझ्या कार्यक्षेत्रामध्ये अठ्ठावीस विधानसभा मतदारसंघात मतदारसंघ आहे अठ्ठावीस आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आमची आघाडी आहे या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चौदा आमदार निवडून आलेले आहेत ते सोडून दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजपा युती म्हणून हे मतदारसंघ लढले त्यामुळं आज जरी शिवसेना आणि भाजपा वेगवेगळे झाले असले तरी नैसर्गिकदृष्ट्या आणि न्यायिकदृष्ट्या हे चौदाच्या चौदा चा, मतदारसंघ हे आमचे ठ हक्काचे ठरतात परंतु चौदाच्या चौदा चा, नाही तर किमान आठ ते दहा मतदारसंघ आम्हाला मिळालेच पाहिजेत हा माझा आग्रह आहे ही माझी मागणी आहे आणि त्याकरता जवळजवळ वर्षभर मी पूर्णपणे पक्षाची बांधणी केलेली आहे पक्षाची बांधणी करतोय सातत्यानं मी येतो आहे सातत्यानं इथला शिवसैनिक मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये आज जर सगळ्यात म्हणजे असा सळसळत्या रक्ताचा आणि जिवंत विचारांचा जर शिवसेने कुठे असेल तर मला वाटतं विदर्भामध्ये आहे असा माझा अनुभव मला सांगतो आणि म्हणून किमान आठ ते दहा जागा ह्या आम्हाला मिळाल्याच पाहिजे हा माझा आग्रह रामटेकचा काय स्टेटस आहे नागपूर जिल्ह्यात असं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेकला लोकसभा मतदारसंघामध्ये सहा जागा आहेत त्याचबरोबर नागपूर शहरामध्ये सहा जागा आहेत या बारा जागा आहेत या बारा जागांपैकी किमान पाच जागा ह्या आम्हाला मिळाल्याच पाहिजेत हा माझा आग्रह आहे असं आहे की आम्ही रामटेकमध्ये रामटेक तर आमचे आहेत आम्ही ती ब कामठी आम्ही मागतोय उमरेडा आम्ही मागतो आहे आणि हिंगणा आम्ही मागतो आहे या चार जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजेत शहरामध्ये दक्षिण ही सातत्यानं शिवसेना लढवत आलेली आहे ती दक्षिण आम्ही मागतोय पूर्व पूर्व आम्ही मागतोय आणि एक नागपूरमध्ये चर्चेतून तिसरी जागा आम्ही सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो राज ठाकरे म्हणाले की लाडकी बहीण ही योजना फसवी आहे आणि लाडक्या बहिणीला जर पैसे दिले तर राज्यातील जनतेसाठी पैसे राहणार नाही त्याच्यावर प्रश्न काय तुमचा राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल मी कशाला बोलायला पाहिजे आम्ही पण तेच सांगतोय की ही ही लाडकी लाडकी बहीण बहीण योजना योजना जी आहे नाही तर ही लाडकी खुर्ची योजना आहे असं आहे की राज्यामध्ये एकूण सहा कोटी त्रेपन्न लाख आणि सातशे सत्तावीस महिला महिला आहेत आमच्या महिला भगिनी आहेत हे लोक किती जणांना ह्या लाडक्या बहीण योजनेचा मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा लाभ देणार आहेत किती देणार आहेत याची कल्पना आहे तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे एक कोटी तेरा लाख आणि तीनशे तेवीस महिलांना फक्त याचा लाभ मिळणार आहे याचा अर्थ पाच कोटी पाच कोटी आणि त्रेपन्न लाख महिलांना ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्या एक कोटी तेरा लाख महिलांमध्ये तीन तिगाडा गाडा काम बिगाडा देवेंद्र फडणवीसला देवा भाऊ तुम्ही मला योजना दिली म्हणून ते श्रेय घ्यायला जात आहेत एकनाथ शिंदे नाथ एकनाथांचा काहीतरी वगैरे असा अनाथांचा नाथ वगैरे असे मी बोर्ड वाचले ते घ्यायला जात आहेत अजितदाबा ते श्रेय घ्यायला जात आहेत आणि बहिणी ह्या समजून चुकलेल्या आहेत योजना एकच लाभ एकच आणि तीन तीन बहिणे उरबडत आहेत लाभाकरता त्यामुळे हे तिन्ही भाऊ लबाड आहेत यांना त्या बहिणी कुठल्याही प्रकारची मतांची भेट देणार नाहीत त्या महाविकास आघाडीला देतील पाच लाख त्रेपन्न पाच कोटी त्रेपन्न लाख महिलेंमध्ये आम्ही महिला पोलीस पाटलांना मानधन देतो आशा वर्करना मान दे देतो मा मानधन देतो पण आम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेना देतो मदतनीसना देतो संजय गांधी निराधार योजनेच्या पेन्शन माध्यमातून देतो आम्ही त्या ठिकाणी निराधार योजना देतो आम्ही श्रावण बाळ योजना देतो अशा अनेक योजना देतो ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहेत त्यामुळं हे भाऊ लबाड आहेत यांना आमच्या बहिणी त्यांना आपला भाऊ मानणार नाही जागा वाटत काय स्टेटस आहे कधीपर्यंत निकाले गेलं आहे तुम्ही ज्या जागांवर दावा करताय त्या जागेवर दावा असं आहे की मी जागा वाटप समितीमध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं ना मी नाही परंतु मला जे काम दिलेलं आहे ते काम चोख करण्याचा माझा सातत्यानं प्रयत्न असतो मी दुसऱ्याच्या कामामध्ये कधी हस्तक्षेप करत नाही अठ्ठावीस जागा ह्या मला पूर्व विदर्भामध्ये दिलेल्या आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली आणि कोल्हापूर अशा सव्वीस जागा माझ्याकडे दिलेल्या आहेत अठ्ठावीसनी सव्वीस चौपन्न माझी स्वतःचा विधानसभा प मतदारसंघ पंचावन्न आणि रत्नागिरी जिल्ह्यातला खेड दापोली मतदारसंघ छप्पन्न तूर्त मी छप्पन्न विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्याचा निकाल लवकरात लवकर लागावा असा माझा प्रयत्न तुमचं किती टार्गेट आहे काय निवडून आणण्याचं मध्ये किमान छत्तीस निवडून आणण्याचं आमचं टार्गेट आहे उद्या आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब येणार आहेत कळमेश्वरला जो छत्रपती शिव कळमेश्वर कल... छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा तिथले आमचे आ... घमशान मुक्का मक्का मक्का सरे यांच्या संस्थेमार्फत जो उभा राहिला आहे त्याचं उद्घाटन उद्धव साहेबांच्याच हस्ते व्हावं असा त्यांचा आग्रह होता त्या ठिकाणी उद्धवसाहेब येत आहेत मी आता ह्या सगळ्या पूर्व विदर्भाची आढावा बैठक संपल्यानंतर तुम्ही बघताय हजारो लोक आहेत घोषणा घेष्णा लोकांना दाखवतो की नाही पूर्व विदर्भामध्ये शिवसेना नाही नाही म्हणणाऱ्यांना शिवसेना काय आहे ती आणि म्हणून उद्याच साहेबांनी जर वेळ दिला तर पूर्व विदर्भातल्या जागांचा आम्ही जागा कुठल्या लढवणार उमेदवार नंतर याचा निर्णय टेन्टिटिव्हली मी करून घेईन भाऊ महायुतीने पहिली जागा जी आहे म्हणजे पहिली यादी ती जाहीर करण्यासाठी घटस्थापनेचा मुहूर्त शोधलेला आहे काय म्हणा असं आहे की त्यांच्या महायुतीनं कधी यादी जाहीर करावी कधी नाही हा त्यांचा अधिकार आहे आमची जाहीर यादी जर पितृपक्षामध्ये सुद्धा जाहीर झाली तरी मला आनंद वाटेल कारण ते मुहूर्त शोधतात आम्ही पितृपक्ष जो आहे तो मी अशुभ मानत नाही मी स्वतः मी बरीचशी कामं ही पितृपक्षातच करतो का माहिती आहे तुम्हाला पितृपक्ष याचा अर्थ काय की आपले पूर्वज या पंधरा दिवसाकरता स्वर्गातून खाली जमिनीवर आलेले आहे आता ते जमिनीवर आलेले असताना त्यांच्या उपस्थितीतच चांगलं काम केलं तर बरं के आहे की नाही त्यांना वाटेल की नाही आपले दिवटे काय काम करत ते आणि म्हणून मी हा काही महिना अशुभ समजत नाही उद्या जरी आमची जाहीर झाली यादी तरी तिचं मी स्वागत करेन धन्यवाद आमच्या जागा वाटपाचं काम काय आम्ही प्रकाश आंबेडकरांच्याकडे दिलेलं नाही किंवा त्यांच्या जागा वाटपांचं काम आम्हीही घेतलेलं नाही त्यामुळं आम्ही किती जागा घ्यायच्या हे ते ठरवू शकत नाहीत आणि ते किती जागा घेणार हे आम्ही सांगू शकत नाही आमचं आम्ही सांगू त्यांचं त्यांनी सांगावं एवढंच मी सांगेन बरोबर आहे की नाही ओके yes. पन्नास खोके